नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बीड जिल्ह्यामध्ये एका छोट्या गावामध्ये कुटे ग्रुप मोठा झाला, देशभरात जगभरात नाव केलं, परंतु गेल्या काही महिन्यापासून कुटे ग्रुप आर्थिक अडचणीत आला आणि यामुळे बीड जिल्ह्याचं जे सहकार क्षेत्र होतं ते मोठ्या अडचणीत आलं होतं. परंतु एक दिलासादायक बातमी आहे की आता ज्या अडचणी आल्या होत्या त्या अडचणीवर मात करत संयमाने आणि जिद्दीच्या ह्याच्यावर परत कुटे ग्रुप उभारी घेतोय आणि 5 तारखेपासून ज्या ज्ञानराधाच्या सर्व शाखा आहेत तिथून जो ठेवी होत्या त्या ठेवी परत मिळणार आहेत. आणि आज ज्या प्रकारे कुटे ग्रुपने सांगितलं होतं की त्या शाखा आहेत त्या सुरू करण्यात येतील आणि त्या सुरू झाल्या आहेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत महाव्यवस्थापक शिंदे सर आहेत. सर, एकूण मागच्या काही कालावधीमध्ये आपण पाहिले खूप अडचणीचा काळ होता, तुम्हालाही तो अडचणीच होता, ठेवीदारांना अडचणीच होता, परत ज्ञानराधा उभारी घेते, काय सांगता?
हो. सर, गेल्या 5 महिन्यापासून सर्वप्रथम मी सर्व ग्राहकांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण 17 वर्षामध्ये आम्ही ज्याप्रमाणे ग्राहकांना सेवा दिली त्या 5 महिन्यात आम्ही देऊ शकलो नाही, कारण संस्था आर्थिक संकटात होती. तरीही आम्हाला ग्राहकांनी भरपूर भरपूर सहकार्य केलं. त्या सहकार्यामुळं आणि तुमच्यासारख्याच्या सहकार्यामुळं आज यश प्राप्त झालं आपल्याला. आदरणीय सरांची आमची कालच मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये पुढं आपलं काय ते टोटल सगळं सगळं इन्फॉर्मेशन सरांनी आपल्याला दिलं. आजपासून आपण सर्व शाखा आपल्या चालू केल्या. सर्व शाखा चालू करतानाही आम्हाला आज पण ग्राहकांना भरपूर सहकार्य केलं. आज शाखा चालू झाल्याच्या नंतर आपण आपल्या ज्या काय 5 तारखेपासून ट्रान्झॅक्शन होतील त्या ट्रान्झॅक्शनविषयी आपण सर्व शाखेला माहिती देतोय. पहिला टप्पा जो काही येईल त्याचं इन्फॉर्मेशन आपल्याला 4 तारखेला मिळेल. 4 तारखेला आपल्याला कशा पर्सेंटेजना किंवा प्रत्येक कस्टमरला कसे पैसे देता येतील याचा एक डाटा तयार करणार आहे आपण, आणि त्याची ती जी लिस्ट राहील किंवा त्याचं काही इन्फॉर्मेशन राहील ते आपण नोटीस बोर्डवर प्रत्येक शाखेला 4 तारखेला लावणार आहे. त्या इन्फॉर्मेशनमुळे सगळ्या कस्टमरला माहीत होऊन जाईल की आपल्याला किती पर्सेंटला पैसे मिळतील. आणि ज्यावेळेस दुसरा टप्पा आपला येणार आहे, दुसरा टप्पा आपला पूर्ण येणार आहे की त्याच्यात फुलफिल आपल्याला अमाऊंट देता येईल. आज आदरणीय चेअरमन साहेबांचं आपल्याला सांगणं आहे. त्यामुळं पैसे जरी आता आपल्याला जमा झालेले असेल तरी वाटप करायला याला त्याला थोडा वेळच लागणार आहे, कारण संस्था 17 वर्षाची, 17 वर्षामध्ये संस्था मोठी झालेली आहे आणि एवढी मोठी संस्था जर 5 महिन्यात अडचणीत आली असेल आणि ती कुठे जर क्लिअर करायची असेल तर तिला कस्टमरचं सहकार्य महत्त्वाचं आहे आणि तिला वेळ पण देणं महत्त्वाचं आहे. फक्त एकाची मी जनरल मॅनेजर यांना त्यांना सांगू शकतो की प्रत्येक कस्टमरपर्यंत पैसे कसे जातील, प्रत्येक कस्टमरला पैसे सोप्या पद्धतीनं किंवा इजी गोईंगमध्ये कसे देता येईल याचं नियोजन आम्ही लावू. कस्टमरला अडचण येऊ नये, कस्टमरला त्रास होऊ नये याचं पण नियोजन आम्ही होईल तेवढं लावू. पण त्याच्यात तुमचं सहकार्य महत्त्वाचं आहे, कस्टमरचं पण सहकार्य आम्हाला महत्त्वाचं आहे. होईल तेवढं इमर्जन्सी जे असेल त्यांना पैसे कसे देता येतील किंवा प्रत्येकाला पैसे कसे देता येईल याचं सुद्धा आपण नियोजन त्यामध्ये लावणार आहे. 5 तारखेपासून प्रत्येक शाखेला RTGS मार्फत आपण प्रत्येकाला पेमेंट द्यायचं नियोजन लावणार आहे. फक्त किती पर्सेंटेजना पैसे द्यायचे आणि किती कस्टमरला आपण RTGSद्वारे पैसे देऊ शकतो हे आपल्याला सोमवारी कळत. त्यामुळं मंगळवारी ट्रान्झॅक्शन चालू झाल्याच्या नंतर जरी कस्टमर जास्त आले तरी आपण सुरुवातीला आपल्या शाखेला जी काय RTGSची लिमिट असेल किंवा अमाऊंट आणि आकडे की किती RTGS होऊ शकतात हे आपण त्या दिवशी त्या शाखेला सांगितल्यानंतर राहिलेल्या कस्टमरला आपण पुढच्या तारखेला RTGS देणार. त्यामुळे एक दोन दिवस गर्दी होऊ शकते. एकदा कस्टमरला माहीत झालं की आपल्याला आज पैसे भेटल तर ते आज येईन, ज्याला उद्या भेटल ते उद्या येईन, परवा येईन. एकदा रुटीन पण चालू झाल्यानंतर अडचण येणार नाही. पण एखाद्या वेळेस मंगळवारी बी गर्दी होऊ शकते. त्यामुळे मंगळवारी जरी गर्दी झाली तरी आपण कस्टमरला सांगू की बाबा याला कुठेतरी लिमिट असते, त्या लिमिटमध्येच RTGS होणार आहे. कारण 51 शाखा आहे, ट्रान्झॅक्शन मोठं आहे, पण तरी होईन तेवढी सेवा चांगली कशी देता येईल याचं पण आम्ही प्रॉपर नियोजन लावू.
नक्कीच आपण जी निधी देणार आहे ते एकूण कॅशमध्ये का RTGS मार्फत?
सर, सध्या तरी आदरणीय सरांसोबत चर्चा झाल्याप्रमाणे RTGS मध्येच आहे. कॅशचं तरी सध्या तरी काही नियोजन नाही.
नक्कीच. आता तुम्हाला 2 लॉटमध्ये रक्कम येणार आहे, बरोबर आहे?
हो
आता ही पहिला लॉट तुम्हाला 4 तारखेला समजून कितीचा आहे काय, यामध्ये काय झालेलं आहे, जे शैक्षणिक विषय आहेत, काही दवाखान्याचा विषय, लग्नाचे विषय, हे लोकांना पैशाची खूप गरज आहे, असं काही तुम्ही कॅटेगरी बनवलेली आहे का की ह्या लोकांना पहिलं, ह्यांना नंतर?
हो हो. हो. सध्या तरी तशी काही कॅटेगरी बनवलेली नाही आपण. आपल्याला 4 तारखेला जे चार्ट येईल तो चार्ट पर्सेंटेजचा येईल, मग त्या पर्सेंटेजमध्येच आपण त्या शाखेला पेमेंट वाटप करणार आहे. आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आम्ही त्यावरही आदरणीय सरांसोबत चर्चा करून त्याच्यावर पण काही करता येतं का ते पण बघू आपण.
बरं, आता हे 2 टप्प्यात जी रक्कम येणार आहे ह्याच्यामध्ये किती महिन्याचा गॅप असणार आहे?
आता पहिला टप्पा तर आपला 5 पासून सुरू होतोय आणि दुसरा टप्पा जो आहे की तो आदरणीय सरांच्या सांगण्याप्रमाणे आपल्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू व्हायला पाहिजे.
बरं. बरं, म्हणजे 2 महिन्यामध्ये पूर्ण रक्कम जरी तुमच्याकडे आली तरी ही वितरित करायला बँक तुमच्या समजा इंटरनलमध्ये किती वेळ कालावधी लागू शकतो?
आपल्याला पैसे जरी पूर्ण आले आणि पेमेंट जरी वाटायचं म्हणलं, RTGS जरी करायचं म्हणलं तर कस्टमर जास्त असल्यामुळं आपल्याला 2 ते 2.5 महिने तरी लागेल आपल्याला.
बरं, ते 3 महिन्यात आपण पूर्ण रिकव्हर करतो.
3 महिन्यात पूर्ण रिकव्हर होतात.
बरं, आता 5 पासून सुरू करतायत बँका, पण अनेक ठिकाणी गर्दी होणार आहे, ह्या गर्दीच्या अनुषंगाने तुमचं मॅनेजमेंट कसं आहे?
हो, 5 तारखेला गर्दी भरपूर होणार आहे. कारण काय होईल की प्रत्येकाला वाटतं की मला लवकर मिळावं, माझं लवकर व्हावं. पण आपण जरी इमर्जन्सी तुम्ही म्हणल्याप्रमाणे द्यायचं म्हटलं तर त्यावेळेस काय होणार, प्रत्येक जण इमर्जन्सी म्हणणार आहे, आपण प्रत्येक जणाला देऊ शकणार नाही. मग त्यावेळेस कुठेतरी आपल्याला ते पर्सेंटेजचाच पर्याय वापरावा लागणार आहे. आणि वाटल्यास काहीतरी टोकन किंवा काय, आता समजा 100 कस्टमर आले किंवा 200 कस्टमर आले आणि आपली त्या शाखेला लिमिट असली 50, तर आपण 50 जणांना देऊ शकणार आहे. बाकीचे 100 जण आले तर 50 जण आपल्याला वापसच लावावं लागणार आहे. मग ते 50 जणांसाठी काय करता येईल, त्याला टोकन देता येतं का, याची सुद्धा आपण चर्चा करणार आहे.
मुळात काय, आता 100 कस्टमर तुमच्याकडे आले तर तुम्ही फक्त 30 लोकांना उदाहरणार्थ देऊ शकताय, तर पण हे 70 लोकांची काय इच्छा राहणार की ह्या 30 मध्ये आपण जावे, हे कुठंतरी हा संभ्रम दूर करण्यासाठी कसं मॅनेज करणार तुम्ही?
हां, हो ना. आता सुरुवातीला पहिल्या दिवशी आपल्याकडे समजा जास्तीत जास्त कस्टमर येते 1 ते 2 दिवस. मग त्याच्यानंतर आपल्याला आपण काय केलं, पुन्हा आपली जी काय लिमिट होती का पहिली रेग्युलरची, ती RTGSची कमी होती, आपल्याला एवढी गरजच पडत नव्हती. त्यामुळे ते आपण RTGSची लिमिटसुद्धा वाढवून घेतलेली. आपल्याला जेवढी जास्तीत जास्त RTGS करता येईल तेवढी जास्तीत जास्त आपण RTGS करू आणि आलेल्या कस्टमरला रिक्वेस्ट करून सांगू की बाबा तुम्ही आज आलेत, तुम्ही उद्या या, उद्या तुमचा आपण RTGS करू.
नक्कीच. जे ठेवीदार आहेत त्यांना काय आवाहन करा?
ठेवीदारांना हेच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला आतापर्यंत भरपूर भरपूर सहकार्य केलं, तुमच्या सहकार्यामुळेच आम्ही काम करू शकलो. आजपासून आपल्या शाखा चालू झाल्यात. आज आणि सोमवारी आपण सर्व शाखा, आपलं काही इंटरनल कामकाज असेल, साफसफाई असेल, काही टेक्निकल अडचणी असेल किंवा काही बॅकचे कामं असेल, हे सर्व कामं पूर्ण करणार आहे. 5 तारखेपासून कशा प्रकारे ट्रान्झॅक्शन होईल हे काय असेल याची इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यामुळं जसं तुम्ही आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं तसंच इथून पुढे आपल्या सहकार्याची आम्हाला गरज आहे. आपल्या सहकार्याच्या बळावरच आम्ही पुढील ट्रान्झॅक्शन करू शकतो. फक्त एवढं एक सांगू शकतो की प्रत्येकाला अमाऊंट मिळणार, प्रत्येकाचं काम होणार, प्रत्येकाला कॅश मिळणार. फक्त त्याला वेळ याच्यामुळे लागणार की काही गोष्टी टेक्निकल अडचणी असतात, त्याला त्याला तेवढा वेळ द्यावाच लागतो. काही गोष्टी अशा असतात की त्या आपण जरी करायच्या म्हणल्या तरी होऊ शकत नाही. त्यामुळं प्रत्येकापर्यंत पैसे कसे जाईल, प्रत्येकाचं काम कसं होईल याचं नियोजन आम्ही प्रॉपर लावणारच आहे. परंतु त्यात तुमचं सहकार्य आणि तुमचा आशीर्वाद आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. एक अजून आणखी एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस 5 तारखेला ट्रान्झॅक्शन चालू होईल तर त्यांना ज्यांना इमर्जन्सी गरज असेलच, 100% गरज असेल तरच त्यांनी यावं. ज्यांना गरज नसेल, काही भीतीमुळे येत असेल तर त्यांनी थोडी पुढच्या तारखेला आलेलं कधी चांगलं राहील. कारण काय होईल की आम्हाला पण काम करायला सोपं झालं आणि तुम्हाला पण सेवा द्यायला आम्हाला चांगलं राहील. त्यामुळे 5 तारखेला गर्दी न करता की जर टप्प्याटप्प्यानं कस्टमर आले तर ते एक चांगलं बेटर होईल आमच्यासाठी.
नक्कीच. धन्यवाद सर, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. सुरेश कुटे सरांनी ज्यावेळेस ज्ञानराधा सुरू केली त्यावेळेस मात्र ग्रामीण भागातील जो ग्राहक होता तो जोडण्याचं काम त्यांनी बँकिंग क्षेत्राशी केलं, परंतु दुर्दैवाने त्यांना काही अडचणी आल्या. त्यांनी त्या अडचणीवर मात करत आता परत ज्ञानराधा उभारण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. एकूणच 5 पासून ज्या ठेवी होत्या त्या परत देण्यास सुरुवात केली आहे. एकूणच 5 तारखेला ज्यावेळेस ठेवीदार येणार आहेत त्यावेळेस मात्र जर गर्दी केली तर परत गोंधळ होईल. यामुळे आता ठेवीदारांनी जी ठेवी परत घ्यायची आहे त्या सावकाश रीतीने घेण्याची सुद्धा गरज आहे, कारण की ह्यांना जर पैसेच द्यायचे नसते तर हे इथपर्यंत आले नसते. यामुळे ठेवीदारांनी सुद्धा आता काही अजून थोडी वेळ सवलत आणि जी गर्दी आहे ती टाळावी. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, बीड.